नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अनिल आहे. तर आपण 1 नंबर कांदा, 2 नंबर कांदा आणि 3 नंबर कांदा हे सर्व कांदा बाजारभाव तर आपण बघतोच, पण हा खराब कांदा काय गेला आहे ते आपण बघणार आहोत. गेलेला आहे खराब कांदा आहे, 11 वक्कल, 11 पिशव्यांची वक्कल आहे. तर हा कांदा कसा क्विंटल गेलेला आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओला
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा कांदा बघू शकता तुम्ही, लाल कलरचा कांदा आहे. तर आता आपण या कांद्यामध्ये बघणार आहोत पिवळा कांदा आणि खराब कांदा कसा गेलेला आहे तो. मी तुम्हाला फरक दाखवतोय, व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसते का नाही बघा. हा चांगला कांदा आहे, इकडून घेतलेला आहे. हा चांगला कांदा ठेवूया इथं. तर हा कांदा बघा तुम्ही, क्वालिटी बघा, असा एवढा खराब झालेला कांदा आहे. तर हा कांदा पण विकला गेलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. कांदा खराब आहे. तर असा खराब कांदा, सडका कांदा नासलेला असेल तरी पण तुम्ही आणू शकता. तर हा कांदा 1200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हे बघा, सडलेला आहे कांदा, पण याच्यामध्ये काही असे छान पण आहेत कांदे, काही खराब आहेत, म्हणजे सगळेच खराब आहेत. याची वक्कल बघू शकता तुम्ही, 11 पिशव्या आहेत सगळे मिळून खराब कांदे आहेत. तर हा 1200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर खराब कांदा असला तरी टेन्शन घेऊ नका, कांदा तुम्ही मार्केटमध्ये आणून विकण्याचा प्रयत्न करा, विकला जातो खराब कांदासुद्धा. हा बघा, 1200 रुपये क्विंटल, म्हणजे हा कांदा 600 रुपयाला 50 किलो पडला.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला, योग्य वाटला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा बाजारभाव काय राहील याच्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा.